हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आणि आमच्याकडं पाऊस चालू झालाय, 12 वाजल्या. आणि आज सकाळ बापू जेवाय नव्हता आलं का म्हणून बापू जेवाय नव्हता आला?
अरे कारखान्यावर गेलतो बायडे.
लय लांब.
मका आपली म्हणजे कसं या मका इकायची या कसली डाबे.
आणि कारखान्यावर कुठं मग?
लिंबुडीला गेलतो.
हा.
तवा ती म्हणली 1200नी घेतली काय म्हणली.
हा.
पण म्हणले आम्हाला आता लय मका नाही घ्यायचो.
आणि दुसरी किती आहेत का एकच आहे वय?
आणि काय म्हणली हजारानी या मका बघून असं झालं.
हम्म. म्हणजे सरसकट ते टणाव द्यायची का तशी नाही?
नाही, ते गुंट्यावर एकरावर असते गुंट्यावर.
हा.
तशी आपलं बघायसाठी गेलो होतो.
हा, मग बघितलं का?
म्हणजे रान आपलं म्हणलं भाजीपाला कराय मोकळं होईल. अर्धा एकर नेली तर नेली कोण्या. ह्या हिशेबावर आपलं गेलो होतो.
भाजीपाला कशाला करायचा आहे? डायरेक्ट दुसरी मकाच्या पिशवी आणून लगेच टाकायच्या.
मग आता बघू आता कोण आलं तर आलं, नाही आलं तर आपलं मोडू. हो काय करायचं?
अजून हाय टायमिंग बाकीच्या रानातला, बघू परतची परत.
हा.
चला तर काहीतरी आणलंय आत्याला हाक मारत आणि आम्हाला खिचडी करायची.
हो. काय आणलंय तेव्हा काय नाही आणलं?
सगळं आणलंय, गोळा केले साहित्य.
हा.
आता चला खिचडी करती. आता वर आत्या येतात, बघू मग आत्याचं म्हणणं काय आहे.
हो. जेवाय या सगळी.
हा हा.
जेवाय या म्हणतात, जेवाय बी बोलवलं नाही हो.
हो लय त्रास होय.
नाही नाही, कसं असतं आपण चांगली माणसं हो समजी, पण त्यात काहीतरी बिगुड होतोय व उलिसा.
हा.
उलिसा होतोय ती नीट आता कोण्या करायचा? हम्म? समजून घेतलं तर नीट होतोय बिगुड, का चुकीचं आहे?
मग काय तर.
हम्म.
थांबा आता आत्याला हाक मारते.
हा.
का बुडवायचे 3000 मिळायचे ते का बुडवायचे? ते आपण धन एक अर्धा किलो धन, मेथी 2 किलो.
हे यात बोल नीट.
त्याच्यातच मग सांगते की.
पण इतक्या हळूच असतो होय. हम्म?
अहो मेथी 2 किलो आणा.
मेथी किती?
2 किलो.
मी 2 किलो.
हां.
आणि शेपा दीडच आणली तर शेपा आहे 260 रुपये किलो.
बरं दीडच आणा.
आणि मेथी आहे 120 आणि 240 रुपये किलो.
हं.
1220 रुपये जात्यात.
कशाला?
त्या बेला मेथी 4 किलो आणि
मेथी 2 किलो.
मग 4 आणल्यावर काय फरक पडत?
बरं 4 आणा.
कवाशी लागल?
कवा आणून दिलं तरी कवा लावेल.
आत्ता आणल्यावर लगेच दाव आहे तुला.
आता आणले आता लावेल. हा लगेच लावेल.
बर.
आणि नाही लावल्यावर मग काय करायचं?
आणि नाही लावल्यावर मोटर नीट करावं लागेल.
नाही लावल्यावर मग काय आहे?
मोटर नीट करावं लागेल, त्या बारक्या मोटरचा घोटाळा आहे.
हा की मग ती बी न्यावं लागेल.
मग ते आणल्याशिवाय कसं ग? ते न्यायचं आता माझ्या पैसे काय नाही.
मी तिला 400 450 शेपाला 2 किलो ला 450.
हा.
खिचडी परातली, पण सगळ्यात खरं झालं की लईच ऊन तावायला लागलं. आणि आता गुरं तिकडं चरते ती. आता गुरं घेऊन येते आधी, कारण का लई ऊन तावायला लागलं ना तर गुरं चरत नाही ती. आणि आता पाणी काढून जावं लागेल. टाकीत लय पाणी थोडं आहे, पाणी काही तोंडाला घ्यायचं नाही, मोटर चालू नसल्यामुळं. पाणी वत्ती आणि पडत दिशेने गुरं घेऊन येते आणि एक एक मकवानाचा कावळा आणून टाकते. खिचडी करून ठेवली, पण एकाएकी ध्यानात आलं गुरं उन्हात आहे. खिचडी नंतर खायची, पण आधी गुरं आणायचं. चला तर गुरं घेऊन आली बरं का, गाय पान दाखवते. वासरं पाणी पिली आणि मकवानाचा कवळा आणून टाकलेला, आत पण गेली. सकाळी जे पाऊस आला पण आता बऱ्यापैकी ऊन पडलंय चांगलं. हो का, छान इथं मस्त लयच मोठं बोरीचं झाड झाले, लयच ह्या वर्षी बोरं लागणार आहे ते. गाय पाणी पिते. चला आता आज सावलीला बांधते. आज म्हणलं वारवर्षी जेवा मस्तपैकी. हो का, खिचडी त्याला काय म्हणते तू,
हे.
राजगिरी काय, राजगिरीच्या वड्या येतं आणि तिथं थोडं शेंगदाणं होतं आणि ही खिचडी छान अशी केली. मागाशी तुम्ही बघितलं मागाच्या धरणं. आणि म्हणलं आज बाहेरच जावं, एकाएकीत खूपच गरम व्हायला लागलं.
लय ऊन लागतं या.
मोठा पाऊस येतोय का काय, आज गरम व्हायला लागले. त्यामुळं म्हणलं बाहेर जेवावं.
मोठा पाऊस तर येऊ ना.
आता सगळ्यांचं जेवण झालं, बघितलं मगाच्या धरणं काय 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 काय. आणि शेवट आम्ही जेवायला.
आमच्यावर भारी असते शिवत.
आज आहे कृष्ण जयंती, त्याच्यामुळं सगळेजण आज म्हणजे सगळे ठराविक ज्याला ज्याला धरतात ते उपास धरतात.
गोकुळाष्टमी.
हां, आणि कोणाकोणाला सोमवार असतो ते धरतात. म्हणजे आज सोमवार आणि ती दोन्ही एका दिवशी आलेले, त्यामुळे आणि आम्हाला सोमवार आहे ते मला तर माहितीच आहे. सगळ्यांना शुभ दुपार, या सगळेजण जेवण करायला.
खिचडी खायला या सगळी.
आमचं
झालाय टाइम खूप, सगळ्यांनी खाली का नाही? सगळी खावा, उपाशी राहत जाऊ नका.
खाली असेल की आता दुपार झाला की.
आणि संध्याकाळी सोडत नाही ती गोकुळाष्टमी.
नाहीत का?
नाही, कारण की आमचा चुलत दीर होता गोकुळाष्टमीला, ऋषीचाच की ही नाही.
नाही, मला नाही एवढं काय माहिती आता.
ऋषीचा उपास, त्याला अन्न शिजलेलं खातच नव्हतं, इरबळ उपाशी राहायचं आमचा चुलत दीर. ऋषीला म्हणजे शिजलेलं बैलाच्या कष्टाचं काहीच खायचं नाही.
हो का? असेल काय बाया शास्त्र, आपल्याला काय एवढं माहित नाही, एवढं खोल कधी अभ्यास केला पण नाही.
नाही, बैलाच्या कष्टाचं काहीच खात नाही ते.
हा, त्याला असं काय माहिती म्हणून आपल्या त्या सांगतात जेवढं माहिती आहे तेवढं.
आणि मग हे कसं कोण कोण सोमवाराला खात नाही खिचडी, पण आम्ही खातो आता काय मार्गशीर महिन्यातल्या सोमवार.
<laughs> गुरुवार.
हा, आणि श्रावणातलं सोमवार हो, आणि पुसातलं रविवार.
असत्यात एवढं मार्गीश्वरातलं गुरुवार.
आहेत बरंच काय. आत्या तिथं काहीतरी करत होत्या. नाही, आधी भेंडी लावली होती ना, बरेच दिवस झाले लावलेली, उगून आणि त्यातले गवत झालं तेवढ्या दोन चार वाप्यात.
हम्म.
म्हणले असताना आता माझं चालू होतं गुरांचं ह्याचं.
नाही म्हणलं तवर घ्यावा खुरपून.
तर आत्याने एक दीड वापा खुरापला.
हं.
<laughs> आता परत जायचं थोड्या वेळाने, एक एक खुरापला की होऊन जाईल.
उन्हाचं ते बारीक गवत आहे ती मरत परत येळाचा एक बी वापा व्हायचा नाही.
हा, व्हायचा पण नाही. आणि एकदा पावसाची काहीच गॅरंटी नाही, कधी येईन कधी सांगता येणार नाही. उठल्या उठल्या येतोय कवा येतोय त्याचं काय कळा नाही. त्याच्यामुळं म्हणले असताना हिचं चाललंय तर आपलं आपण करून घ्यावं. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.
हम्म.